नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत जे कर्मचारी कार्यरत आहेत किंवा अधिकारी जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून नुकताच एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. खरं तर सामान्य प्रशासन विभागातील राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ असलेल्या राज्य अतिथीगृहातील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या गणवेशाच्या वित्तीय मर्यादेमध्ये सुधारणा करण्याबाबतचा सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. हा निर्णय नेमका काय आहे ते आपण आता बघूयात. महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ असलेल्या राज्य अतिथीगृहातील कर्मचाऱ्यांना पुरवण्यात यावयाच्या गणवेशाच्या वित्तीय मर्यादेत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. दरम्यान हीच बाब विचारात घेता आता एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरनुसार सामान्य
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.